तर हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to our channel. Me Vrushali Kadam तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप स्वागत करते. तर हा व्हिडिओ मी याकरिता बनवते की ज्यांना ज्यांना असं वाटतंय की यार ही घर बसल्या पैसे कमवते, हिला फुकटचे प्रोडक्ट येत आहेत, किती भारी लाईफ चालली आहे मला, म्हणजे ज्यांना माझ्यासारखी लाईफ जगू वाटते पण ते असं म्हणतात की आमच्या घरात हे चालत नाही, तुझं बरं आहे बाबा, एकदम आरामशीर घरी बसूनच तुला फुकट प्रोडक्ट येणार, पैसे पण येणार, एकदम भारी चालेल नसतं व्हिडिओ करायचा आणि त्यांना द्यायचा. तर बाबा जे कोणी असं बोलतायत तर हे सगळं सोपं नसतं, तर त्याच्या मागचीच मेहनत मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर आता रात्रीचे 8 वाजलेले आहेत, सकाळपासून मला बाकीची कामे होतीच, आता 8 वाजलेत. घरात स्वयंपाकाला फक्त मी खिचडी करणार आहे, कारण जेवण आमचं खूप उशिरा झालं आहे, त्यामुळे खिचडी भात तर लावलेला आहे. आणि एक शूट मी सकाळी 2 शूट दिले आणि अजून एक शूट होतं जे की आजच मला व्हिडिओ द्यायचा आहे त्या ब्रँडचा, आणि मला खूप उशीर झाला आहे त्यांना व्हिडिओ द्यायला. ॲक्च्युली मी ह्याच्या आधी त्यांना व्हिडिओ पाठवला होता पण तो त्यांना आवडला नाही, त्यांना त्याच्यात थोडेसे चेंजेस सांगितले, ज्यामुळं मी ते क्लिप्स सगळे डिलीट केले. आता परत मला त्याचा व्हिडिओ शूट करायचा आहे आणि ते बोललेत की आम्हाला आजच व्हिडिओ हवा आहे, त्यामुळे मला तो आत्ता मला शूटच करणं भागच आहे. तो व्हिडिओ आहे. आणि जे आम्हाला प्रोडक्ट येतात फुकट, तुम्हाला असं वाटतं फुकट जे प्रोडक्ट येतात त्याच्याबद्दल आम्ही त्यांना व्हिडिओ देतो आणि ते व्हिडिओची मेहनत खूप जास्त असते. जे प्रोडक्ट येतात ते आम्हाला तुम्हाला सांगायचं असतं आमच्या व्हिडिओ थ्रू की ते प्रोडक्ट कसे आपल्यासाठी युजफुल असतात किंवा कसे वापरायचे असतात, तर त्याच्याविषयी आम्ही तुम्हाला माहिती देतो आमच्या व्हिडिओतून, त्याची मार्केटिंग करतो, त्याच्या आम्हाला पैसे भेटतात. आणि जे प्रोडक्ट येतात ना त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला एवढी मेहनत घ्यावी लागते. पहिल्यांदा कंटेंट सुचवावा लागतो की कशा प्रकारे तुमच्याशी तुम्हाला आम्ही सांगू शकतो की हे प्रोडक्ट युजफुल आहे, मी कशा प्रकारे ते वापरलं. आता जसं की एकच मिनिट, आता याच प्रोडक्टच्या उदाहरणावरून मी तुम्हाला सांगते. एक टॉयलेट क्लीनर आलेला आहे आणि एक बाथरूम क्लीनर आलेला आहे, तुम्हाला मी दाखवते सुद्धा. हे बघा, क्लीनेस्टचं हे बाथरूम आणि टॉयलेट क्लीनर आहे, याची मला ॲडव्हर्टाईज आत्ता करायची आहे. तर यांना मी व्हिडिओ बनवून दिला होता, पण त्यांना त्याच्यात असं सांगितलं की तुमचं टॉयलेट आणि बाथरूम जेवढं घाण दिसायला पाहिजे पहिल्यांदा, म्हणजे डिफरन्स दाखवतो ना आपण की अरे बिफोर अँड आफ्टरचा, तेवढं तुमचं टॉयलेट बाथरूम घाण दिसत नाहीये, त्यामुळे तुम्ही परत शूट करा. आता मी त्यांना सांगितलं सुद्धा की मी कशा प्रकारे घाण दाखवणार आहे ना माझं बाथरूम आणि टॉयलेट घाणच नाहीये, आणि ते किती गलिच्छ वाटेल व्हिडिओ दाखवताना, पण दाखवावं लागणार आहे. आता ह्यांचं मला आधी वाटलं की नाही का आपलं जे बाथरूम टॉयलेट आहे क्लीन करून दाखवताना इझिली होऊन जाईल शूट, पण त्यांचं असं म्हणणं आहे की घाण दाखवा. मग मी त्यांना विचारलं की कशा प्रकारे मी घाण दाखवू, मग त्यांनाच मला सांगितलं हळदीचं आणि कॉफीचं पाणी करा, बाथरूममध्ये टाका आणि मग ते दाखवा, क्लीन घाण झाल्यानंतर ना क्लीन केलेलं दाखवा. तर आता मी कॉफी टाकली आहे, तुम्हाला कशा प्रकारे कॉफी टाकली मी तुम्हाला दाखवतेच, पण आता ते कॉफीचे डाग खरंच निघतील का नाही हे सुद्धा मी तुम्हाला दाखवते याने. तर अशा प्रकारे स्ट्रगल करावा लागतो खूप सारा.
आता मध्ये मी एक शूट केलं होतं ज्याच्यामध्ये माझं पोट वाढलेलं दाखवायचं होतं आणि पोट कमी झालेलं दाखवायचं होतं. तर मी तुम्हाला फसवत नाही आहे बरं का. तुम्ही असं म्हणताल की तुम्ही आम्हाला फसवता, तर आमचं मार्केटिंग, जाहिरात करणं आमचं कामच आहे. ते आम्ही काम करतोय. त्याच्यावर तुम्ही कितपत तुम्हाला ट्रस्ट करायचा आणि जे काही तुम्ही विकत घेता ते तुमच्या ट्रस्टवरती घ्या. तरी बऱ्यापैकी मी रिव्ह्यू आत्तापासून जे मी प्रमोशन करते इन्स्टावरती किंवा शॉर्ट्समध्ये, रिअलमध्ये त्याचे रिव्ह्यू मी लॉंग व्हिडिओमध्ये देतच जाईल, जसं की आज ह्याचा पण देणार आहे. तर तुम्ही म्हणत असाल की फसवते, फसवत वगैरे काही नाही. जे घ्यायचं का नाही हे तुमच्यावर असतं. आम्ही आमच्या कामासाठी आम्ही त्याची जाहिरात करतो. आता गेल्या वेळेस पण एक फ्लिक्सच्या टॅबलेट्स होते ज्याच्यामध्ये दाखवायचं होतं की पोट वाढलेलं आहे, कसं कमी, कशा प्रकारे कमी झालं. तर त्याच्यामध्ये सुद्धा पोट वाढवण्यासाठी एकावर एक कपडे घालावे लागले, त्यानंतर ते पोट वाढलेलं दिसलं, त्यानंतर पोट स्लिम झालेलं दिसलं. अशा प्रकारे मेहनत खूप जास्त घ्यावी लागते. आणि त्यात मी मेन्शन पण केलं होतं की नुसती गोळी खाऊन तर नाही पोट कमी होणार, त्याच्यासाठी तुम्हाला एक्सरसाइज आणि हेल्दी डाएट पण घ्यावं लागेल. तर असं सगळं आहे. परत जाऊ द्या. तर आता आपण बघू, मी तुम्हाला दाखवते की मी बाथरूम आणि टॉयलेट कशा प्रकारे घाण केलेलं आहे आणि ते कशा प्रकारे स्वच्छ करणार आहे. तर चला, असं कॉफीचं पाणी ओतलेलं आहे आणि टॉयलेट, सॉरी टॉयलेट्स म्हणजे बाथरूम असं घाण केलेलं आहे. बघा, म्हणजे तुम्ही विचार करा, हे पाणी नसतं तर माझं बाथरूम किती क्लीन दिसत असतं. पण आता करावं लागणार आहे त्यासाठी. आणि बघू हे हा पण जर शूट नाही, आद्या गप ना ग बाळा, हा पण जर शूट नाही त्यांना आवडला तर मला परत काहीतरी वेगळं करावं लागेल. गप ग, सोड आद्या, नको नको, ते लागतंय मला, साफ नाही करायचंय, ते घाणच ठेवायचं आपल्याला शूट करेपर्यंत.
मला एवढं खवळू
अगं सर ना असं. पण आणि माझ्या बाथरूममध्ये एक प्रॉब्लेम, थोडासा पाणी साठून राहतं. अगं ग, हे बघ, आणि त्यात ही असली अशी असतात मुलं, एवढी त्रास देतात ना. हे बघ, नको करू म्हणलं की तेच तेच करायचं असतं. अगं आद्या काय करते, घाण हात नसतं तोंडात घालते. चल जा. त्यात हिचा त्रास असतो माहिती आहे का, इतका पसारा करून ठेवते ना. हे PR packages आहेत, त्याचे बॉक्सेस रिकामे झालेत, ते ते आता डस्टबिनमध्ये टाकून द्यायचेत. आता फक्त दोनच, तीन आहेत, तीन. एक ते मी बेडरूममध्ये नेलं आहे, हे एक आणि हे फ्लिक्स आहेत. फ्लिक्स खूप उशिरा करायचं आहे आणि त्यातसुद्धा प्रमोशनसाठीच आलेलं आहे. आणि आत्ता आद्याचं माझ्या एका ड्रेसचं केलं, ड्रेस ते तुम्हाला इन्स्टावरती दिसेलच, ड्रेसचं पण केला आहे व्हिडिओ आत्ताच. आद्या पर्यंत त्यांना आवडत नाही ना तोपर्यंत आपण त्यांना व्हिडिओ पाठवत राहायचं. ते अप्रूव्ह झालं तर पोस्टिंग असते, त्यानंतर ना पैसे भेटतात. असं नसतं की लगेच पैसे भेटतात, पोस्टिंग झाल्यानंतर ना पैसे भेटतात. तर जोपर्यंत त्यांना आवडत नाही तोपर्यंत आपल्याला ते त्यांच्या आवडतील त्यांना असे व्हिडिओ पाठवत राहायचे असतात. कधी कधी तर 3 वेळा 4 वेळासुद्धा रिजेक्ट होऊ शकतात. माझ्यासोबत असं नाही झालं, एकदा दोनदा रिजेक्ट झालेत, फक्त काही चेंजेस सांगितले असतील, पण त्यांचा अप्रुव्हल आल्याशिवाय आपण पोस्ट करू शकत नाही आणि नंतर ते पैसेच देणार नाहीत, असं पण असतं. तर चला आता आम्ही शूट करते क्लिनिंग करतानाचं. चला.
एका वस्तूसारखं वापरून घेतलं. तिला सोबत घेऊन जायचं म्हटलं, म्हणून घाबरून गेली असेल बिचारी. वा ग वा, चोराच्या उलट्या बोंबा म्हणायच्या की या. तिला वाईट वाटतंय म्हणून ती माझ्या पोराचा जीव घेईल की काय? आज माझ्या पोराला.
मस्त असा खिचडी भात बनवलेला आहे बघा.
काय मोबाईल मध्ये चार्जिंग नाही मा.
तर या जे प्रोडक्ट आहेत त्या शूटसाठी माझं हे तिसरं शूट आहे. पहिल्यांदा म्हणजे मी त्यांना व्हिडीओ बनवून दिला, त्यात बाथरूम क्लीनच दिसत होतं, म्हणजे काही डिफरन्स दिसत नव्हता, त्यामुळे त्यांना रिजेक्ट केला. आणि सेकंड टाईमला मग त्यांना मला सांगितलं की हळदीचं आणि कॉफीचं पाणी करून होता. मग मी ते ओतलं होतं, पण ते पाणी ओतल्यानंतर फ्लश केल्यानंतर ते सगळं निघून जात होतं, म्हणजे डाग काय राहतच नव्हते त्यांच्या हळदीचे आणि कॉफीचे. मग आज काय केलं, म्हणजे तेव्हा शूटच केलं नाही, मग आज नुसती कॉफी टाकून घेतली सगळ्या बाथरूममध्ये आणि ते थोडा वेळ ठेवून दिली, म्हणजे पाणी नाही टाकलं, त्यामुळे कॉफी चिटकून बसली त्याला, जे फरशीला होती आणि डाग जरा दिसू लागले, असं सगळं काही असं केलं. तर बघू आता पुढचा व्हिडिओ आहे, कशाचा व्हिडिओ आहे बरं, ते आलेलं आहे आप्पेचं भांडं आलेलं आहे. त्या भांड्याचं नाव मला आता आठवत नाही आहे, तर त्याचंसुद्धा शूट करायचं आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे मला आप्पेच करता येत नाही आहेत, आता त्याचं शूट तर करायचं आहे, आता कसं करणार आहे मलाच कळत नाही. मला आप्पे शिकून घ्यावे लागतील आता यूट्यूबला बघून, त्यानंतर मला ते आप्पे करावे लागतील. तर असं सगळं स्ट्रगल असतं, ज्या गोष्टी येत नाहीत त्या शिकाव्या लागतात, सगळं नवीन नवीन ट्राय करायला भेटतं, पण भारी असतं. पण जे आता मला आजपासून जे प्रोडक्ट मला खरंच नाहीत आवडणार त्यांचे मी बॅड रिव्ह्यूज वगैरे गुड रिव्ह्यूज सगळं मी तुम्हाला यूट्यूबला देत जाईल, तेव्हा तुमची फसवणूक होणार नाही. आणि मी खरंच फसवत नाही यार, काम असतात सेलिब्रिटी मोठे मोठे एवढे ॲडव्हर्टाईज करतात जे प्रोडक्टचं, खरोखरच ते थोडी वापरत असणार आहेत ना, ते फक्त ॲडव्हर्टाईज करतात, तुमच्यापर्यंत ते पोहोचवतात की हे हे असं असं प्रोडक्ट आहे जी की याच्यावरचं सोल्युशन आहे. आता ते वापरायचं का नाही ते तुम्ही तुमच्यावर असतं ना सगळं. आम्ही सांगितलं म्हणून तर तुम्ही थोडी सगळंच विकत घेणार आहात. बरं ठीक आहे, जाऊ द्या, तुमच्यापर्यंत थोडीशी माहिती पोहोचली असेल की आमचं कसं असतं, कशा प्रकारे आम्ही व्हिडिओ वगैरे बनवतो, कशा कन्सेप्ट्स असतात, त्या क्लिअर झाल्या असतील तुमच्यापर्यंत. तर आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा.